अगोदर अभिवादन करतो. या निषेध धरणे आंदोलनात उपस्थित असलेले भीमरावजी हत्ती आंबेरे, सिद्धार्थजी हत्ती आंबेरे, रवी सोनकांबळे, दादासाहेब शेळके, राहुल प्रधान, मौलाना रफिउद्दीन, कादरभाई, मिठ्ठूभाई, भीम आर्मीचे नेते अशोक कांबळे, पुण्याहून आलेले आंबेडकरी चळवळीचे नेते व विविध ठिकाणाहून आलेले चळवळीचे नेते आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, बांधवांनो, 79 वर्षापूर्वी, 79 वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बनवलं होतं, त्यावेळेस बाबासाहेबांनी एक भीती निर्माण केली होती. बाबासाहेबांनी भाषण करते वेळेस ती भीती बोलून दाखवली की एवढं चांगलं संविधान मी तुमच्यासाठी बनवलं आहे, या देशातल्या तळागाळातल्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी हे संविधान बनवलं आहे आणि हे संविधान जर भांडवलदाराच्या हातात गेलं तर तुम्हाला गुलामीत मरावं लागेल. आणि ती भीती खरी ठरलेली आहे. आज गौतम अदानी, अनिल अंबानी, मुकेश अंबानी भांडवलदाराच्या हातात संविधान गेलेलं आहे आणि त्यामुळं आज आमच्या समाजावर अन्याय अत्याचाराचं सत्र चालू आहे. भारत आजही महासत्ता होऊ शकला नाही. एका कवीनं म्हटलं आहे, 1947 में, 1947 में आई लोकशाही दुल्हन बनकर, मगर ये दुल्हन बनी कैसे? मेरा भीम दूल्हा न होता तो ये शादी न होती. मेरा भीम दूल्हा न होता तो ये शादी न होती. हिंदुस्तान वाले मेरे भीम का मानते तो ये बर्बादी न होती. बाबासाहेबांच्या संविधानाला जातीयवाद्यांच्या हातात संविधान गेलेलं आहे आणि त्यामुळं आपल्याला फार मोठी लढाई करायची आहे बांधवांनो. बाबासाहेबांच्या संविधानाला सुरक्षित ठेवण्याचं काम आमच्या संविधान प्रेमी जनतेला करायचं आहे. संविधानाच्या आज 75 वर्ष झाले, संविधानाचा अमृत महोत्सव चालू आहे. आम्ही गावागावामध्ये हर घर संविधान वाटप केलेलं आहे आणि घराघरात संविधान पोहोचवण्याची आमची योजना आहे. आणि या संविधानाच्या अमृत महोत्सवामध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या शिल्पाची विटंबना केली जाते, विटंबना केली जाते. आणि मीटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे शांततेचं आवाहन आम्ही केलं. शांततेने आमच्या महिला, लहान लेकरासहित अरे हजारो माणसं रस्त्यावर आले. परभणीचे 40 वर्षात असं आंदोलन पाहिलं नाही. अरे लहान लेकर, बाया, त्यांच्या घरची मंडळी, एकही घराला घरी नव्हता, सगळ्या घराला कुलूप लावून बाहेर होते सगळे. आणि आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाला मानणारे लोक आहोत, आम्ही हिंसा करणारे लोक नाहीत. संविधानाने आम्हाला शपथ दिलेली आहे आणि संविधानिक मार्गाने आम्ही आंदोलन केलं. ज्यानं कोणा काय काय केलं ते तुम्ही तपासा, तुमच्याकडे CCTV आहे, सगळं आहे. आणि कोम्बिंग ऑपरेशन मध्ये आमच्या महिलेला मारहाण, लहान लेकराला मारहाण, आमच्या तरुणाला मारहाण, आमच्या लखन जामकर कार्यकर्त्याला मारहाण, हजारो कार्यकर्त्याला मारहाण झाली बांधवांनो. आज दवाखान्यामध्ये फ्रॅक्चर झालेले आहे. आणि या आंदोलनात सोमनाथ सूर्यवंशी होता. सोमनाथ सूर्यवंशी या आंदोलनात होता. LLBचा कार्यक्रम, LLBचा विद्यार्थी होता. त्याला पोलिसांनी हॉटेलहून आणलं आणि त्याला 2 दिवस पोलीस कस्टडीमध्ये बेदम मारलं. बेदम मारल्यानंतर काल आम्हाला पोलीस म्हणले की हार्ट अटॅकने मेला. आम्ही म्हणलं, तुम्ही काय डॉक्टर आहे काय? त्याचं PM झालं नाही ना, आधीच सांगायले हार्ट अटॅकने मेला. त्यांची इच्छा होती नांदेडला जाऊन बॉडीचा पोस्टमॉर्टम करायची. आम्ही सगळ्यांनी हट्ट धरला, कलेक्टरकडे गेलो आणि कोणत्याही परिस्थितीत नांदेडला या पोस्टमॉर्टम होणार नाही, कारण नांदेडला या मराठवाड्याचा DIG Umap राहतो, अशोक चव्हाण राहतो आणि सगळं प्रकरण दाबण्याच्या मार्गावर होतं. बांधवांनो, आम्ही विनंती केली आणि फॉरेन्सिक लॅब औरंगाबादला आहे, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत पोस्टमॉर्टम हे औरंगाबादला झालं पाहिजे. आणि औरंगाबादला घाटी हॉस्पिटलमध्ये सकाळी पोस्टमॉर्टम झालं आणि त्या सूर्यवंशीच्या अंगावर सगळ्या जखमा त्या ठिकाणी दिसल्या आणि जखमेमध्ये सगळ्यांनी सिद्ध झाले. आता तरी त्या पोलिसावर गुन्हा दाखल होणार आहे की नाही? अरे, त्याला जिवंत मारलं तुम्ही, 302 दाखल होणार आहे की नाही? हे प्रकरण आता परभणीपुरतं राहिलं नाही, संपूर्ण महाराष्ट्र बंद केलेलं आहे. चंद्रशेखर आझाद, भीम आर्मीचे नेते आज दिल्लीत आंदोलन करत आहेत. वर्षाताई गायकवाडनं दिल्लीत आंदोलन केलं, नितीन राऊतनं स्थगन प्रस्ताव मांडला, उद्या चर्चेला येणार आहे. सगळ्या महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यात आंबेडकरी जनतेचं आणि संविधान प्रेमी जनतेचं आंदोलन सुरू झालेलं आहे. आणि जे कोणी हरामखोर आहेत त्यांना निलंबित करून त्यांच्यावर 302 दाखल करा, ही आमची मागणी आहे. बांधवांनो, आम्ही संविधानिक मार्गाने चालणारे लोक आहोत. मागे व्यापाऱ्याचा मोर्चा निघाला आणि त्या मोर्चामध्ये एका नेत्याने शांतता कमिटीच्या बैठकीत गराळ ओकली, आम्हाला पिस्तूल द्या, पिस्तूलचं लायसन द्या, आम्ही यांचा कसा बदला घेतो बघा. अरे भारखाऊची म्हणलं, जनावर कापायचे कसे आम्हाला माहीत. बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं, मेलेलं जनावर खाऊ नका, जिवंत जनावर कापून खा. आणि आम्ही जिवंत जनावर कापून खातो. अरे, जनावर कापण्याच्या सुऱ्या आमच्याकडे आहेत. अरे भाडखाऊच्या, तू काय सांगतो आम्हाला? अरे, एक एक आंबेडकरी तरुण हा 100-100 जणांचा मुकाबला करणार आहे. आणि दाखवून दिला, 500 महारांनी 30,000 पेशव्याचा मुकाबला केला. भीमा कोरेगावचा इतिहास सगळ्या जगाने मान्य केलेला आहे. आणि त्या 500 महाराचे आम्ही अवलाद बांधवांनो, आम्ही कोणाला भेट नाही. बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं की 100 वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एकाच दिवस वाघाची अवलाद म्हणून मरा. वाघासारखं जगा आणि वाघासारखं मरा, हे बाबासाहेबांनी सांगितलं. बांधवांनो, स्वाभिमानानं जगा, कोणाची चापलुसी करू नका, कोणाचे आडपिले धरू नका, कोणाच्या मागं पळू नका. आम्ही काही बोलायला गेलो की हळूचून जाते, माय घाले, कोणातरी PSI ला भेटते, अरे साहेब, आम्ही तुमच्या सोबत आहेत, आमची सगळी बातमी तिकडे लिखित करायची. आणि ही भडवेगिरी बंद झाली पाहिजे. अरे, कशाला लाचारी करता? अरे, नेते काय करायले पोलिसाला माहीत कसं होत आहे? आमचेच काही बारवा येतात, काय बोलत आहे? हे असं ते तसं ते तसं. अरे तरुणांनो, नेता पाहिजे. नेता जर नसला ना तर तुम्हाला कुठं कुठं मारतील पोलिसवाले, माहित आहे? काल आम्हाला सूर्यवंशी वारल्यानंतर आम्ही SP ला सांगितलं, आमच्या जेलमध्ये जे पोरं गेलेले आहेत ते सुरक्षित आहेत की नाही, आम्हाला जेलमध्ये जाऊन बघायचं. SP साहेब, कलेक्टर साहेब, आम्ही सगळे जेलमध्ये गेलो. त्या जेलमध्ये सगळ्या पोरांना भेटलो आम्ही आणि त्यांना विचारलं, काय अडचण? ते म्हणले, नाही साहेब. कोणी मारलं मधात? नाही साहेब. जेवण मिळतंय? हो साहेब. काय घाबरू नका, सगळी आंबेडकरी जनता तुमच्या पाठीशी आहे, 50 वकील तुमच्यासाठी काम करत आहे. धीर मिळाला त्याला. अरे, तुम्ही काय चोऱ्या केल्या काय? का डाके टाकले? अरे, आंदोलन केलं आणि तेही बाबासाहेबाच्या संविधानासाठी आंदोलन केलं पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये मर्दाची परभणी म्हणून तुमची नोंद झालेली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
इथं सगळे मर्द राहतात आणि मर्दाचा मी तर म्हणालो ना, 40 वर्षात लोक मी नाही हिंदू समाजाचे म्हणले 40 वर्षात आम्ही आंदोलन पाहिलं नाही. पोलीस पुढं पळालेत आणि महिला मागं पळाल्यात. महिलेच्या हातात दंडुके आणि पोलीस पुढं पळालेत. म्हणजे काय जोश असेल त्या महिलेमध्ये. अरे माझ्या बापाच्या संविधानाला हात लावतो भाड्या. हा? आणि अशा पद्धतीनं आमच्या महिला झाशीच्या राणी होत्या, आमच्या भयानक महिला होत्या. आणि आमच्या महिलांना कोणाची हिंमत आहे का एवढं आंदोलन करायचे? आणि महिला पुढं होत्या, महिलांनी केलं. पण काही करून ते बांगर टोप्या घालून आले, कुठून आल्या काय माहित त्यांनी. आणि बांगर टोप्या आणून त्यांनी हिंसक वळण लावलं. आम्ही हिंसेच्या विरोधात आहोत, आम्ही हिंसा करत नाहीत. आजही काही बारोळे आम्हाला म्हणले पोलीसवाले की धरणे आंदोलन कशाला केलं? म्हणलं का नाही, म्हणले लोक तुमचे काही करतात. म्हणलं काही म्हणजे काय, का पागल झाले काय? हा, ते तुम्ही एक मनोरुग्ण ठरवला पागल, तसे पागल आमचे लोक झाले तर काहीच करणार मी. अरे आमच्या लोक नाही म्हणजे धरणे आंदोलन त्याच्यामध्ये गडबड होईल. अरे म्हणले बाबासाहेबाचे लेकर आहेत, बाबासाहेबाच्या संविधानावर हात ठेवून शपथ घेऊन काम करणारी माणसं आहेत. आमच्या आंदोलनात एक सुद्धा भीमसैनिक बाजूला जाणार नाही, काही कृत्य करणार नाही. आणि ते त्यांनी सांगितलं. आणि असं काही सांगू नका म्हणलं आम्हाला, आमचं आंदोलन होणार, परवानगी मिळू की न मिळू आमचं ठरलेलं आहे, तसं काही नाही. आणि बांधवांनो, कोम्बिंग ऑपरेशनच्या विरोधात तुम्ही पाहिलं असेल, सगळ्यांनी व्हिडिओ पाहिला आमचा, कोणी पाहिला नसेल सगळ्यांनी पाहिलेला आहे. आणि आक्रमकपणे आम्ही मांडलं आणि सांगितलं की कोम्बिंग ऑपरेशन बंद करा. कोम्बिंग ऑपरेशन जसं दरोडेखोराला पकडायचं करा. अरे आमची माय माऊली आहेत, रोज मजुरी करणारे लोक आहेत, यांच्या विरोधात कोम्बिंग, घरात घुसून कोम्बिंग बंद करा, नाही तर आमचे लोक जर सरकले तर अवघड होऊन जाईल इथं. त्यामुळे त्यांनी बंद केलं. बांधवांनो, कलेक्टर साहेबांनी चांगली भूमिका घेतली, त्यांनी या ठिकाणी अयोग्य आदेश दिले. आमचं म्हणणं सगळं पोलीस खातं फालतू आहे असं नाही, काही पोलीस खात्यामध्ये बरेचसे लोक चांगले आहेत, परंतु जे कोणी बदमाश आहेत, ज्यांनी या परभणीचं नाव खराब केला, ज्यांनी आंबेडकरी जनतेवर अन्याय करायचं काम केला, अशा अधिकाऱ्यावर, कर्मचाऱ्यावर खुनाचा गुन्हा दाखल करावा ही मागणी जर आम्ही करत असो तर गैर काय? आणि आंदोलन थांबणार नाही आता. जसा भीमरावजीने सांगितलं, आमचा मंडप त्या अधिवेशन झाल्यावरच खाली पडणार आहे. अधिवेशन चालू झालेले आहे आजपासून आणि 6 दिवस आपलं हे आंदोलन चालणार आहे. वेगवेगळ्या नगरातून आमच्या महिलांना सगळ्यांना आम्ही सांगणार आहोत की इथं रोज 100-500 लोक बसले पाहिजे, इथं रोज निषेधाच्या घोषणा दिल्या पाहिजे. जोपर्यंत खुनाचा जो गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन थांबणार नाही. आणि बांधवांनो, या आंदोलनात सगळ्या आंबेडकरी समाजाच्या वतीने 29 डिसेंबरला चंद्रशेखर आझाद रावण खासदार यांच्या प्रमुख उपस्थितीत आज 28 डिसेंबरला चंद्रशेखर आझाद रावण यांच्या प्रमुख उपस्थितीत 28 डिसेंबरला मुंबईच्या आझाद मैदानावर फार मोठी निषेध सभा होणार आहे. आणि या निषेध सभेचं मला निमंत्रण द्यायला कार्यकर्ते मुंबईहून या ठिकाणी आलेले आहेत. प्रदेशाध्यक्ष अशोक कांबळे या ठिकाणी आले, माझ्या घरी आले आणि तुमचा व्हिडिओ पाहिला, म्हणले साहेब आणि तुम्ही फार आवश्यक आहे, तुम्ही आम्हाला पाहिजेत आणि तुम्ही या सभेला आलं पाहिजे. मी त्यांना सांगितलं चंद्रशेखर आझाद रावण हे सुद्धा संविधानाची लढाई लढत आहे आणि मी निश्चितपणे मुंबईला येणार. त्यामुळे मी आपल्याला सांगितलं की पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण देशात हे आंदोलन जाणार आहे आणि जे कोणी साले थोटकार पोलीस ऑफिसर आहेत त्याला इथून हाकला. आता मला काही जण म्हटले की डेड बॉडी यायला लागली इथं आणि जोपर्यंत खुनाचा गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत डेड बॉडी हलवणार नाही असं काही लोकांचं म्हणणं होतं. परंतु आम्ही बाबासाहेबांचे लेकरं आहोत, आम्ही हे डेड बॉडीवर राजकारण करणारे नाही, आम्ही प्रेत यात्रेवर राजकारण करणारे लोक नाहीत. कलेक्टर साहेब, SP साहेब, अरे आम्ही खरंच खरंच डेड बॉडी जर थांबवले तर लाखो लोकांचा उद्रेक होऊ शकतो या ठिकाणी. परंतु आम्हाला हे करायचं नाही. परंतु ज्या कोणावर आरोप आहेत ते सगळे त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करा ही विनंती आम्ही तुम्हाला करायला लागलो साहेब. या ठिकाणी डेड बॉडी एखाद्या तासामध्ये येणार आहे. मला आपल्याला विनंती करायची आहे की अत्यंत आपण जसं शांततेने या ठिकाणी बसलात, आपल्याला बाबासाहेबाच्या पुतळ्याजवळ वंदना घ्यायची आहे आणि तिथून सरळ उड्डाणपूल मार्गे आपल्याला आयटीआयच्या स्मशानभूमीत आपल्याला आपल्या भीमसैनिकाला शहीद मानवंदना द्यायची आहे. तर आल्यानंतर सर्वांनी जोपर्यंत डेड बॉडी इथे येणार नाही तोपर्यंत आपण सर्वांनी याच ठिकाणी बसून राहायचं आहे. कोणी उठायचं नाही. कोणी गायक असतील चांगले तर प्रत्येक गायकाने येऊन इथे गाणे म्हणावे. भाषण होणार नाहीत आता, घोषणा द्याव्यात, गाणे म्हणावे, पण या ठिकाणाहून आता आपल्याला भीमसैनिकाला महावंदना हे केल्याशिवाय, त्यांना वंदन केल्याशिवाय जायचं नाही. थोड्याच वेळात या आंबेडकर चळवळीचे नेते बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी येणार. या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर या परभणीत आलेले आहेत. सावली ते निघाले आहेत. त्यांची पत्रकार परिषद होती आणि ते त्यांना समजलं की या ठिकाणी निषेध धरणे आंदोलन चालू आहे, तर ते या ठिकाणी आपल्या आंदोलनात येणार आहे. आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण शांततेने आपण सर्वांनी बसून घ्यावं आणि सर्वांनी शांतपणे राहावं. बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशीच्या आरोपीला अटक, सोमनाथ सूर्यवंशीच्या आरोपीला अटक. जाऊया.
लोकनेते विजय वाकोडे साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शहीद सोमनाथ सूर्यवंशी, शहीद सोमनाथ सूर्यवंशी. मित्रांनो, आपण सर्व भीमसैनिक, आपल्यापैकी एका भीमसैनिक काल शहीद झालेला आहे, त्याची अंत्ययात्रा आपण इथूनच काढणार आहे. लोकनेते विजय वाकोडे साहेब, समाजभूषण भीमराव दादा हत्तीअंबिरे, महापौर रवी सोनकांबळे, डॉक्टर सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे, सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये राहुल भाऊ प्रधान, दादासाहेब शेळके, भीम आर्मीचे नेते सिद्धार्थ भाऊ भराडे, सगळ्यांच्या उपस्थितीत आपण इथून शांततेत अंत्ययात्रा काढणार आहेत. तर आपण सगळे इथून हलू नये म्हणून सगळ्यांचे. यानंतर लक्ष्मीताई लहाने आपल्या सर्वांसमोर एक सुंदर असं गाणं म्हणून त्यांचं इथं टाळ्या वाजवून स्वागत करावं.
Hello, hello.